नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Media मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख निर्घृण हत्या प्रकरणातील आता मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आलेला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधार असल्याचा आरोप केलेला वाल्मिक कराड आज पुण्यात सीआयडी समोर शरण आलाय. हत्या प्रकरणात संबंध असल्याचा ठपका ठेवण्यात आलेले वाल्मिक कराड 3 आठवड्यांपासून फरार होते. या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर 3 आरोपी अद्याप फरार आहेत. त्यामध्ये वाल्मिक कराड याचंही नाव होतं. वाल्मिक कराड याचा शोध सीआयडी कडून घेतला जात होता, परंतु वाल्मिक कराड आज स्वतः शरण आलाय. दरम्यान सीआयडी समोर सरेंडर होण्यापूर्वी वाल्मिक कराड यांनी स्वतः आपली प्रतिक्रिया देत भाष्य सुद्धा केलाय. तर दुसरीकडे या प्रकरणात अनेक घडामोडी सुद्धा घडत आहेत. दुपारी 12 वाजता पुणे सीआयडी कडे सरेंडर करणार असल्याचा स्वतः वाल्मिक कराड याने व्हिडिओ शेअर केलाय. तर दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी MH 23 BG 2231 Scorpio पांढरी या वाहनातून चेहरा लपवत वाल्मिक कराड सीआयडी ऑफिसमध्ये दाखल झालाय. तसेच दुपारी 1 वाजता सीआयडीचे अतिरिक्त पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे यांच्याकडून वाल्मिक कराडची चौकशी सुद्धा सुरू करण्यात आली होती. नेमकं ज्या वाहनातून वाल्मिक कराडनं प्रवास केला ती स्कॉर्पिओ पांढरी गाडी नेमकी कोणाची आहे? वाल्मिक कराड ज्या गाडीतून सीआयडी कार्यालयात आला त्या गाडीचा क्रमांक हा MH 23 BG 2231 असा आहे. ही गाडी बीड जिल्ह्यातीलच आहे. ही गाडी अनिता शिवलिंग मोराळे नामक व्यक्तीच्या नावे असून तो शिवलिंग मोराळे ही व्यक्ती बीड जिल्ह्यातील रहिवासी असल्याचे समजतंय. तर शिवलिंग मोराळे हा मंत्री धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती लवकरच समोर येणार आहे. परंतु मीडिया समोर असताना कोणतीही प्रतिक्रिया न देता वाल्मिक कराड हा याला केजकडे रवाना करण्यात आलाय. नेमकं केज न्यायालयात नेमकी काय सुनावणी होणार याकडे आता संपूर्ण बीड जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.